गेल्या कित्येक दिवसांपासून देशभरात चर्चा असलेल्या एक देश एक निवडणूक धोरणाबाबत केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. One nation one election म्हणजे एक देश एक निवडणुकीला मोदी मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने आज एक देश एक निवडणूक या विषयावर सादर केलेल्या अहवालाला मंजुरी दिली आहे. तर आता आपण जाणून घेऊयात one nation one election म्हणजे नेमकं काय. तर भारत हा खंडप्राय देश असून आपल्या देशात सतत कोणत्या ना कोणत्या ठिकाणी निवडणुका सुरू असतात. त्यामुळे निवडणूक आयोग आणि त्या ठिकाणच्या प्रशासनावर कायमच दबाव असतो. सततच्या निवडणुकांमुळे अनेकदा काही महत्त्वाची धोरणं अवलंबणं अडचणीचं ठरतं, तसेच निवडणुकीसाठी मोठा खर्चही होतो. व अशा वेळी one nation one election म्हणजेच एक देश एक निवडणूक ही प्रक्रिया राबवल्यास त्याचा फायदा होऊ शकतो. सातत्याने निवडणुकीमुळे प्रशासनावर येणारा ताणही कमी होऊ शकतो आणि विकासाच्या प्रक्रियेमध्ये येणारे अडथळे काही प्रमाणात का असेना दूर होतील असा एक मत प्रवाह आहे. तसेच एक देश एक निवडणूक म्हणजे सर्व देशात एकाच वेळी निवडणुका घेणे, म्हणजे एकाच वेळी लोकसभेसोबत सर्वच राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका एकत्रित घेणे, म्हणजे निवडणुकीमुळे होणाऱ्या खर्चात मोठी बचत होते. एक देश एक निवडणूक धोरणाची अंमलबजावणी झाल्यास देशात एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होतील. मात्र आता सर्वांना प्रश्न पडला असेल की येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक होऊ घातली आहे, त्यामुळे एक देश एक निवडणूक धोरणाचा या निवडणुकीवर काही परिणाम होणार का हे पाहावे लागेल. तसेच एक देश एक निवडणूक धोरणाला congress सह इंडिया आघाडीचा विरोध आहे. मात्र पंतप्रधान narendra modi आणि भाजप एक देश एक निवडणूक धोरणासाठी आग्रही आहेत. या धोरणाची अंमलबजावणी झाल्यास दर काही महिन्यांनी वेगवेगळ्या राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुका, त्यासाठी लागणारी निवडणूक यंत्रणा, आचारसंहितेच्या काळात रखडणारी कामे या सगळ्याला ब्रेक लागेल आणि प्रशासकीय यंत्रणा अधिक प्रभावीपणे काम करू शकेल असे भाजपचे म्हणणे आहे. एक देश एक निवडणूक या धोरणाची अंमलबजावणी झाल्यास भारतीय राजकारणात आमूलाग्र बदल पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.